नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ज्ञानेश्वर घुगे, भूमिपुत्र ज्ञानेश्वर घुगे या युट्यूब चॅनलवर आपले हार्दिक स्वागत. शेतकरी बांधवांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये प्रभात कंपनीच्या लिओ या वाहनाविषयी माहिती बघणार आहोत. तसेच मागील वर्षी ज्या शेतकऱ्यांनी या वाहनाची लागवड केली होती त्यांचं या वाहनाविषयी काय मत आहे हे देखील आज आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जे शेतकरी बांधव आपल्या युट्यूब चॅनलला नवीन असेल अशा शेतकरी बांधवांनी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. प्रभात कंपनीचे लिओ हे वाहन लवकर येणारे असून या वाहनाचा कालावधी हा 150 ते 160 दिवसाचा आहे. मध्यम, भारी, हलक्या अशा सर्व प्रकारच्या जमिनीमध्ये आपण या वाहनाची लागवड करू शकतो. या वाहनाच्या लागवडीचा कालावधी हा मे आणि जून या महिन्याचा आहे. या वाहनाची लागवड करताना आपल्याला दोन ओळीमधील अंतर हे 4 फुटाचे ठेवायचे आहे, तर दोन झाडांमधील अंतर 2 फुटाचे ठेवायचे आहे. मध्यम, भारी, हलक्या अशा सर्व प्रकारच्या जमिनीमध्ये आपण या वाहनाची लागवड करू शकतो. तसेच बागायती, कोरडवाहू, हंगामी बागायती अशा सर्व क्षेत्रामध्ये आपण या वाहनाची लागवड करू शकतो. या वाहनाच्या एका बोंडाचे वजन जवळपास 5.5 ते 6 ग्राम एवढे आहे. या वाहनाचे बोंड हे मध्यम आकाराचे असून या वाहनाला जवळजवळ बोंडे लागतात. तसेच या वाहनाचा कापूस हा वेचायला सोपा असून कापूस हा वजनदार आहे. हे वाहन लवकर येणार असल्यामुळे जे शेतकरी बांधव रब्बीचे पीक घेतात त्यांच्यासाठी हे वाहन खूप जबरदस्त पर्याय आहे. अशा प्रकारे प्रभात कंपनीच्या लिओ या वाहनाविषयी माहिती होती. मागील वर्षी ज्या शेतकरी बांधवांनी या वाहनाची लागवड केली होती त्यांचं काय मत आहे हे आता आपण जाणून घेऊ.
गजानन प्रभाकर पंडित, किनगाव राजा, तालुका सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणा. मी या प्रभात सीडची लिओ 2171 वाण लावलेलं आहे आणि ते वाण एकदम चांगलं आहे आणि चांगलं असल्यामुळे त्याच्यावर कशाचा अटॅक नाही पुन्हा, आणि फवारणी मी कमी केलेली आहे त्याच्यावर, कारण अटॅक नसल्यामुळे मी फवारणीच केलं नाही. आणि कमीत कमी तिने 3 डोस टाकलेले आहे, 70 ते 80 बोंड पॅक झालेले आहे तिच्यावर आणि चांगलं वाहन आहे बुवा.
आता पंडित साहेब नमस्कार.
नमस्कार.
आता तुम्ही लिओ हे पहिलंच वर्ष आहे तुमचं, बरोबर आहे?
हो हो
आपण झाड एक झाडाचे आम्ही बोंड मोजले होते, जवळपास 75च्या आसपास बोंड आहे, पूर्ण 75च्या वरच आहे.
हो सर, हो. कवळ्या धरून सगळं 80-90 बोंड आहे सगळे.
हा, हे तर पकडलेच नाही आपण, पाहते पक्के बोंड आणि बोंड साईज बी तुम्हाला बघू शकता तुम्ही बोंड.
हो पक्केच बोंड झाले, मोठी आणि पाच फाकड्याची बोंड आहे पुन्हा, 5 फाकड्याचं आहे.
हा, एकदम मोठी बोंड आहे आणि जवळपास 70 ते 80% बोंड आहे, 5 पकडीची आहे.
हा, आणि पाच फाकड्याचं आहेच नाही. हो हो
लिओचं वैशिष्ट्य असं आहे की लवकर येणारं वाहन आहे, लवकर येत असूनही
हो. आणि पुन्हा तिच्यावर असा अटॅक नाही ना काही की दुसऱ्या सरकीवर लय अटॅक आहे.
एकदम बरोबर. फक्त 5 फवारणी केलेली यांनी आणि प्लॉट बघू शकता तुम्ही, इतका माल 70 70 75 बोंड लागूनही कोणतंही झाड तुम्ही बघू शकता एकदम हिरवगार आहे.
हा, कोणचंही झाड पहा, 70-80 70-80 बोंड हिरवं. तिच्यावर आतापर्यंत काय त्याचाच आहे नाही.
कोणतंही झाड बघा एकदम हिरवं आहे आणि उंच वाढणार आहे.
कमीत कमी 4 ते 5 फूट, 5 फूट वाढलेलं आहे झाड.
हा, आणि कापूस वेचण्यास अत्यंत सोपा आहे.
हो.
सरकी जास्त असल्यामुळे तुम्हाला
कारण आम्ही आता 2-4 दिवस झाले ना, थोडं असं हे करून घेतलं, सरवून घेतलं तर एकदम असे खास बोंड निघते, पलकेदार बोंड कापूस निघते.
पलकेदार कापूस वेचायला सोपा आहे.
येसला आम्ही आणि पुन्हा अनुभव याचा अनुभव सांगतो आम्ही.
तर ही जी व्हरायटी लिओ, श्री पंडित साहेब यांनी सांगितलं की लवकर येणार आहे, रोग प्रतिकार शक्ती एकदम चांगली आहे, फवारणीचा खर्च कमी आहे, सोप्यात सोपं म्हणजे कमी खर्चात चांगलं उत्पन्न देणारी व्हरायटी म्हणजे प्रभात सीडची लिओ 2171.
की चांगला कापूस यायचा आहे. कमी आणि कमी खर्चात जास्त उत्पन्न आहे. विशेष म्हणजे कसं आहे, लिओ 71.
पुढच्या वर्षी हे वाण
कमीत कमी पुढच्या वर्षी मी 4 ते 5 बॅग लावणार आहे. आता यंदा 2 बॅग लावलेले आहे, 2 बॅग लावलेले आहे ना, 4 बॅग लावणार आहे.
अच्छा, हा, तर पुढच्या वर्षी तुम्ही 4 लावणार आहे.
मग दुसरी सरकीच नाही लावायची कोणचीच.
आणि आपल्या जे परिसरातील शेतकरी आहे किनगारायच्या, त्यांना तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता लिओ बद्दल?
हा, ती त्याला ती माझी सरकी दररोज येऊन पाहू राहिली की ही सरकी कोणची आहे बुवा.
अच्छा, चांगली वाटली.
मी आता ती पोस्टर नसल्यामुळं तोंडानं सांगतो लिओ आहे म्हणे बुवा 2171 आहे, तर मी आता पोस्टर लावणार आहे, त्याच्यामुळे काही अडचण नाही.
ठीक आहे, चालेल. तर सर्व शेतकऱ्यांनी लिओ लावून भरघोस उत्पन्न घ्या. धन्यवाद.
कमी खर्चात.